नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP goat and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अशा प्लांटवर आलो होतो, ते त्यांची एक कंपनी आहे. तर तुमच्या कंपनीचे फायदे आणि काय आहेत नेमकं ॲडव्हान्स पासून सांग.
नमस्कार, मी अवंतिका मोरे. आम्ही हायग्रॉनिक्स कंपनीतर्फे आहोत. तर हे आहे हायड्रोपॉनिक्स. हे असतं सॉइललेस फार्मिंग, म्हणजे बिना मातीची शेती. ह्याच्यामध्ये कोकोपीट यूज केलं जातं आणि पाण्या थ्रू प्लांट्सला न्यूट्रिएंट्स दिले जातात. तर आम्ही काय करतो, सुरुवातीला आम्ही तुमच्या जागेचं निरीक्षण करतो, कोणत्या प्रकारचे प्लांट्स तुमच्या जागेमध्ये येऊ शकतात. मग आम्ही तुमच्या वॉटरचं टेस्टिंग करतो. मग आम्ही काय करतो, एक प्रोजेक्ट प्रपोजल बनवतो, ज्याच्यामध्ये तुमच्या वॉटरचे रिपोर्ट्स, सॉइलचे रिपोर्ट्स, प्लांट्स जे तुमच्या इथे ग्रो होतील, मग त्याच्यासाठी कोणत्या सिस्टम्स लागतात. हायड्रोपॉनिक्स मध्ये वेगवेगळ्या सिस्टम्स असतात, जसं की इथे हे आहे, हे व्हर्टिकल फार्मिंग.
हा.
ओके, ह्याच्यामध्ये कमी जागेत तुम्ही जास्त प्लांट्स ग्रो करू शकता. तिथे आहेत त्या बकेट्स आहेत, अशा सिंगल प्लांटर असतात. आता काय काय वेल असतात, जसे की टमाटर झाले, त्याच्यानंतर आपली काकडी झाली, त्याच्यानंतर कॅप्सिकम, चिली, ते सगळं.
हा. हा. किती किती प्रकारचे फळ लागवड करता येतात किंवा किती प्रकारचे आपण पिकं लागवड करतात?
ह्याच्यामध्ये 60 ते 70 प्रकारचे तुम्ही झाडं लावू शकता. मोस्टली हायड्रोपोनिक्स मध्ये एक्झॉटिक केलं जातं, कारण त्याला व्हॅल्यू जास्त असते मार्केटमध्ये.
हा.
तुम्ही तुमची स्वतःचा बिझनेस पण करू शकता.
नाही, मी पहिलीच वेळेस पाहिलोय हायड्रोपोनिक. फक्त मी मका पाहिली होती आतापर्यंत, त्याच्या पलीकडे काय पाहिलं नव्हतं.
अच्छा, तर इथे आपण बघू शकतो की इथे जॅपनीज स्ट्रॉबेरीज आहेत, आज चिली टोमॅटो आहे, त्याच्यानंतर बीफ टोमॅटो वगैरे व्हरायटीज आहेत सगळ्या.
ते दाखवता का ते?
तर आज तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटो आहेत, तर बीफ टोमॅटो, तो एक टोमॅटो 180 ग्रामचा वगैरे जातो. सो हे जे प्रोडक्ट्स असतात ह्याला मार्केट व्हॅल्यू हाय असते.
हा.
तुम्ही ह्याच्यापासून स्वतःचा छोटासा बिझनेस पण चालू करू शकता, सॅलड बॉक्सेस वगैरे.
हा.
आणि ह्याच्यामध्ये मग असं असतं की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स ग्रो करू शकता. प्रत्येक प्लांटसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सिस्टम्स असतात. आता हे जे आहे हे मल्टी प्लांटर आहे, म्हणजे एका ह्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल प्लांट्स करू शकता.
हा. हा.
तिथे आत बघितलं तर डच बकेट, त्या बकेटला डच बकेट बोलतात.
हा.
तर त्याच्यामध्ये एका बकेटमध्ये एक प्लांट ग्रो केलं जातं आणि हे वेल असल्यामुळे याला सपोर्टसाठी हा दोरा लावला.
हा.
ह्याच्यासाठी जे सीड्स लागतात ते सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
हा.
आता आपले प्लांट झाले, सीड्स झाले, मग आता हे पॉलिहाऊस, पॉलिहाऊस कसं बांधायचं, तर पॉलिहाऊस साठी पण आम्ही तुम्हाला कन्स्ट्रक्शन करून देतो.
हा. हा.
आणि या वर्षी सेंट्रल गव्हर्नमेंटने, NHB ने ह्याच्यासाठी सबसिडी दिली आहे 50%. त्याच्यामुळे पॉलिहाऊस कन्स्ट्रक्शन असेल, ह्याच्यासाठी लागणारं ऑटोमेशन असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही त्या सबसिडीमध्ये इन्क्लूड करू शकता. सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यात इन्क्लूड करू शकता. ठीक आहे, आता तुमचं प्लांट आलं, पॉलिहाऊस आला, सिस्टम झाले, आता प्लांट्स ग्रो कसे होणार, मग त्याच्यासाठी जे न्यूट्रिएंट्स लागतात ते न्यूट्रिएंट्स आम्ही मॅन्युफॅक्चर करतो.
हा, ते महत्वाचं. हा.
ठीक आहे, खाणार काय प्लांट, कारण माती नाहीये, न्यूट्रिशन कसं मिळणार.
हा.
तर त्याच्यासाठी आमची हाय मीडिया जी कंपनी आहे ते 54 वर्ष जुनी बायोटेक कंपनी आहे.
हा.
ती कंपनीचे जे मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीज आहेत ते WHO approved आहेत. सो फार्मा ग्रेड न्यूट्रिएंट्स या प्लांटसाठी दिले जातात.
म्हणजे तुमच्याकडून न्यूट्रिशन जे काही प्रोडक्ट आहेत ते पण तुम्ही प्रोव्हाइड करता
हो, ते पण आम्ही देतो.
येस.
हा
त्याच्यानंतर न्यूट्रिएंट्स आले, तुमचे प्लांट्स ग्रो होत आहे, मग ह्याचं सगळं सर्क्युलेट कसं होणार? कारण हे सगळं पाईप्स थ्रू जातं, तुम्हाला मॅन्युअली मिक्स करून फवारायचं वगैरे नाही, तुम्हाला सगळं ऑटोमॅटिक होणार.
हा हा हा
मग त्याच्यासाठी ऑटोमॅटिक सिस्टम येतं, ऑटोमेशन.
ऑटोमॅटिक सिस्टम.
आमचं ग्रोलॉकचं ऑटोमेशन आहे, ज्याच्यामध्ये 100% सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होतात. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या टॅबवरून तुम्ही सगळं ऑर्गनाईज करू शकता.
हा
तुम्हाला आता वाटतंय की टेम्परेचर वाढलंय, फॅन्स ऑन ऑफ करायची गरज आहे, पण तुम्ही सेट तिथे नाही आहेत फार्मवर, तुम्ही कुठेतरी 200 किलोमीटर दुसरीकडेच आहे.
हा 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 हा
तर तिथून तुम्ही तुमच्या सिस्टमला हे करू शकता, कमांड देऊ शकता की येस, की आता फॅन चालू करा 5 मिनिटासाठी, मग ते आपोआप चालू होणार आणि बंद होणार.
म्हणजे हँडल करू शकतो. हा आता ते ऑनलाईन आपल्याला कसं करणार?
तिथे सिस्टमवर दिसतं, ऑन असेल तर ऑन दिसतं, ऑफ असेल तर ऑफ दिसतं.
डिजिटल. हा
आपला जर फॅन जे सिस्टम जेवढे काय आपण लावणार आहेत मशीन्स ते सगळे.
ते म्हणत नाही मॅडम, मी काय म्हणतोय, इथलं आता वातावरण कोल्ड झाले म्हणजे थंड झाले किंवा हाय झाले, हे कसं करणार?
हा, तुम्हाला एक मेसेज येणार, सेन्सर्स असतात, सेन्सर्स असतात, आम्ही सेन्सर्स पण देतो.
हा हा
सॉइल सेन्सर आहे, एन्व्हायरमेंट सेन्सर आहे, टेम्परेचरचा सेन्सर आहे, सगळ्या प्रकारचे सेन्सर्स असतात.
हा हा हम्म
तर सपोज तुमच्या फार्म मध्ये कुठे काही थोडीशी गडबड होतीये तर तुम्हाला लगेच मेसेज येणार की असं असं आहे, इथे तुम्हाला काहीतरी ऍक्शन घ्यायची गरज आहे.
हम्म हम्म. आता किती जाग्यामध्ये आपण किती उत्पन्न काढू शकतो?
तुमचं जे एक एकरचं जे रिटर्न आहे कुठल्याही जागेचं, ते तुम्हाला 2 ते 3 वर्षात रिटर्न मिळते.
हा हा
ओके, 1 एकर मध्ये तुम्हाला साधारणतः तुम्ही आता क्रॉप घेणार, जर तुम्ही स्ट्रॉबेरी वगैरे घेतली किंवा तुम्ही चिली कॅप्सिकम वगैरे घेतले, टोमॅटो, चिली टोमॅटो, तर त्याला जास्त ग्रोथ, त्याला जास्त मार्केट आहे.
हा हम्म हा हम्म
सो त्याला तुम्हाला 30 लाखापर्यंत उत्पन्न जातं 1 करोड मध्ये, एक एकर मध्ये, सॉरी.
हा एक एकर. हा, तर जवळपास आता आपल्याला 1 एकर मध्ये हे जर प्लांट करायचं म्हणलं तर खर्च किती येतोय?
1 एकरसाठी 80 लाख ते 1 करोड खर्च येतो.
हा
त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची सबसिडी मिळते 50%.
हम्म
बाकी इन्व्हेस्टमेंट तुम्ही स्वतःची करू शकता किंवा मग तुम्हाला लोन करायचं असेल तर आपल्याला ऍग्रिकल्चर इन्व्हेस्ट जे डिपार्टमेंट आहे ते लोन पण देतात 6% इंटरेस्ट रेटवर.
हम्म हा हा हम्म
ओके, असं मग ते तुमचं रिटर्न तुम्हाला 2-2.5 वर्षात मिळून जातं.
हा. आता ह्याच्यामध्ये उत्पन्न कसं निघतं नेमकं? म्हणजे एक एकर जे आहे ना शेती, त्यामध्ये उत्पन्न आपलं एकरी आपण जसं पेरून काढतो तसं ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय फरक आहे?
हा, म्हणजे मला नाही समजलं.
आपण जसे पेरणी करून जे उत्पन्न काढतो ना, तसं हायड्रोपोनिक्स ह्याच्यामध्ये काय फायदा आहे?
हा, डिफरन्स काय आहे, कमी जागेत जास्त प्लांट्स लागतात आणि कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट आहे.
हा हा हम्म
पहिली गोष्ट, इथे पेस्ट आणि डिझीजचा अटॅक होत नाही, कारण हे कम्प्लिटली कंट्रोल असतं.
हा
तुम्ही तेवढी काळजी घेतात.
हा हम्म
ह्याच्यामध्ये जाताना कोट घालून जायला लागतं, ॲप्रन घालून जायला लागतं, हँडवॉश सगळं सगळं करून जायला लागतं, सॅनिटाईज करून जायला लागतं, मास्क लावून जातात.
हम्म हम्म
त्याच्यामुळे हे लॅब कशी असते, छोटीशी लॅबच असते, फक्त इथे आपण लॅब बाहेर बनवली शेतात असं.
हा हा
त्याच्यामुळे इथे पेस्ट डिसीज अटॅक नाही होत, त्यामुळे तुम्ही फर्टिलायझर जास्त फवारत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये रेसिड्यूज नसतात जास्त केमिकल्स.
हा हम्म. जास्त आजार येत नाही तर.
हा, केमिकल्स कमी असतात त्याच्यामध्ये.
केमिकल्स कमी असतात, फक्त न्यूट्रिशन तेवढं द्यायचं.
हो, न्यूट्रिशन देतो आपण फक्त, बाकी आपण काही फवारत नाही पेस्ट अटॅक साठी.
हा हा
त्याच्यामुळे मग हे कसं हाय न्यूट्रिशनल व्हॅल्यू असते, रेसिड्यूज कमी असतात आणि त्याच्यानंतर कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट केल्यामुळे त्याच्यामध्ये टेम्परेचर वगैरे सगळं कंट्रोल झालेलं असतं.
हा, म्हणजे काही फवारण्या वगैरे केलेल्या नसल्यामुळे हेल्दी, हा, खाण्यासाठी हेल्दी पण आहे.
हेल्दी, येस. आणि डायरेक्ट प्लांटला डायरेक्ट न्यूट्रिशन मिळतात ना.
हम्म.
आपण काय करतोय, अवेलेबल फॉर्म मध्ये न्यूट्रिशन देतोय.
हा.
मातीमध्ये असतं ते प्लांटला ट्रान्सफर करायला लागतं.
हम्म. हम्म.
जे पण न्यूट्रिशन अवेलेबल असेल ते रूट थ्रू त्याला ऑब्झर्व करून मग द्यायला लागतं.
हा, डायरेक्ट.
इथे आपण डायरेक्ट देतोय.
त्यामुळे त्याला काही रस पडणार नाही, जे पाहिजे तेच आपण देतो.
हा, आणि न्यूट्रिशन हाय हाय व्हॅल्यू असतं.
तर मित्रांनो, हे यांची कंपनी आहे. कोणती म्हणला कंपनी?
हाय मीडिया हायग्रॉनिक्स.
हा, तर त्यांच्या कंपनीमार्फत हे हायड्रोपोनिक पद्धतीने पिकं पिकवली जातात आणि एकदम हेल्दी पिकं आहेत. त्यांना न्यूट्रिशन फक्त दिले जातं, फवारण्या वगैरे काही केल्या जात नाहीत. तर मित्रांनो, यांचे एकदा बघा प्लॅन कसा आहे काय नाही. तर माहिती तर मॅडम सांगितलं आहे.
हा, आणि जर तुम्हाला आता असं असेल की आता आम्ही एवढं सगळं प्रोड्यूस केलंय आणि आपण गावाकडे मग हे सगळं विकायचं कसं, नॉर्मल मार्केटला गेल्यावर तुम्हाला सेमच व्हॅल्यू मध्ये विकावं लागणार.
हा हा.
मग त्याचं पण टेन्शन नाही, आम्ही हे सुद्धा तुमच्याकडून विकत घेतो. रिटर्न आपण एक अग्रीमेंट बनतो, त्याच्या थ्रू आम्ही विकत घेतो. तो अग्रीमेंट जसे मार्केटची व्हॅल्यूज कमी जास्त होत राहतात क्रॉपची, तसं मग आपण चेंज करतो.
चालेल, धन्यवाद मॅडम.
येस, धन्यवाद.